आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
वक्फ बिल कायद्याविरोधात बत्तीगुल आंदोलनाला प्रतिसाद. सध्या भारत सरकारने वक्फ बिल संशोधन कायदा पारित केलेला असल्याने मुस्लिम समाजात याचा नाराजीचा सूर असल्याने या कायद्याविरोधात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या वतीने दिनांक 30 एप्रिल बुधवार रोजी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या आदेशानुसार रात्री 9 ते 9:15 या वेळेत 15 मिनिटासाठी बत्तीगुल आंदोलन करत केंद्र सरकारला एक मेसेज म्हणून देण्यात आले. या बत्तीगुल आंदोलनात नागरिकांनी निषेधात मुस्लिम बांधवांनी आपले घरातील सर्व अखत्यारीत असलेले व्यवसायाचे दुकाने, कार्यालयातील लाईटे बंद करून वक्फ बिल संशोधन कायद्याविरोधात केंद्र सरकारचा निषेध करताना ठिकठिकाणी दिसून आले. सदरवेळी महावितरण कंपनीच्या कार्यालय ठिकाणी सब स्टेशनचे सर्व अधीनस्थ अधिकारी व कर्मचारी हजर ठेवावेत असे पत्रकान्वये पोलीस प्रशासनाने कार्यकारी अभियंता महावितरण कार्यालयास कळविण्यात आले होते. मुस्लिम समाजाकडून वक्फ बिल संशोधन कायदा विरोधात बत्तीगुल आंदोलनाला परभणी जिल्ह्यातील परभणी शहर, सेलू, जिंतूर, मानवत, गंगाखेड, पालम, पाथरी, सोनपेठसह संपूर्ण परभणी जिल्ह्यात प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर. परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. कृषी, आरोग्य, शिक्षण, उद्योग, ऊर्जा, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, युवकांना रोजगार या सर्व बाबीवर प्राधान्याचे लक्ष देऊन परभणी जिल्ह्याचा विकास केला जाईल, अशी ग्वाही राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी दिली. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापन दिनानिमित्त परभणी शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियमवर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शुभेच्छा देताना त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, परभणी मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काडे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, विविध पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार, नागरिक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. पालकमंत्री बोर्डीकर यांनी पहलगाम येथील निष्पाप पर्यटकांच्या भयाड हल्ल्याचा जाहीर निषेध केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या आतंकवाद्यांना धडा शिकविण्याचा विडा उचलला आहे. यामध्ये संपूर्ण देश त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आहे, असे त्यांनी सांगितले. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली.
राज्याचे मुख्यमंत्री पहेलगाम अतिरेक्यापेक्षाही क्रूर झाले, राजू शेट्टी. मुख्यमंत्र्यासह अनेक मंत्र्यांनी कर्जमाफीचे खोटी आश्वासने दिल्याने दररोज राज्यातील 7 शेतकरी आत्महत्या करत आहे. यामुळे राज्याचे मुख्यमंत्री पहलगाम हल्ल्यातील अतिरेक्यापेक्षाही क्रूर झाले असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी माळसोन्ना ते परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या शेतकरी आत्महत्या आक्रोश पदयात्रेत केली. माळसोन्ना, जिल्हा परभणी येथील सचिन जाधव व त्यांच्या 7 महिन्याच्या गरोदर असलेल्या पत्नीने आत्महत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आक्रोश पदयात्रा काढण्यात आली. काल माळसोन्ना येथून सुरुवात झालेली पदयात्रा आज दिनांक 1 मे गुरुवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्महत्याग्रस्त शेतकरी सचिन जाधव यांच्या दोन्ही मुलींच्या हस्ते निवेदन देऊन पदयात्रेची सांगता करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील संपूर्ण कर्जमुक्तीबाबत शेतकऱ्यांची फसवणूक केल्याने शेतकऱ्यांच्या लेकरा बाळांना अनाथ करून त्यांच्या पत्नीचे कुंकू पुसण्याचे पाप फडणवीस सरकारकडून केले जात आहे. फडणवीसांनी 100 दिवसाच्या सरकारच्या कार्याचे मूल्यमापन करताना शेतकरी आत्महत्या किती झाल्या याचा लेखाजोखा तपासावा, म्हणजे तुमच्या अपयशाचा आरसा तुम्हाला दिसेल. केंद्र व राज्य सरकारच्या धोरणामुळे शेती व्यवसाय तोट्यात चाललेला आहे. देशातील 6.50 लाख हेक्टर, राज्यातील 3.50 लाख हेक्टर शेतीपासून कमी झालेली आहे. हे विदारक चित्र केंद्र व राज्य सरकारच्या अपयशाचा आरसा आहे. उद्योगपतींच्या फायद्यासाठी राबविण्यात येणारे आयात निर्यात धोरण, नैसर्गिक आपत्ती, सततची नापिकी, पीक विमा कंपनीची नफेखोरी, दुष्काळ, महापूर, अतिवृष्टी यासारखी संकटांनी शेतकरी मेटाकुटीस आला आहे. यामुळे महायुती सरकारने निवडणुकीत दिलेले संपूर्ण कर्जमुक्तीचे आश्वासन पाडून तातडीने राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी निवेदनद्वारा करण्यात आली. आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हा प्रमुख किशोर ढगे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता, शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलू येथे महात्मा बसवेश्वर नामफलकाचे अनावरण. सेलू येथील अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेच्या पुढाकाराने महात्मा बसवेश्वराची 894 जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 30 एप्रिल बुधवार रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवा संघटनेचे उपजिल्हाप्रमुख शिवकुमार नावाडे, प्रमुख पाहुणे म्हणून रामदास अप्पा पाटील, प्रमुख उपस्थिती म्हणून जनार्दन पाचलेगावकर यांची उपस्थिती होती. शिवा संघटनेचे मार्गदर्शक गुरुज अप्पा पंचलंगे यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करण्यात आली. या पूजेचे पौरोहित्य कैलास पेटकर स्वामी यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक कैलास अप्पा मलवडे तर सुभाष मोहकरे यांनी महात्मा बसवेश्वरांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. शिवा संघटनेचे सेलू तालुका प्रमुख निजलिंग अप्पा तरवडगे, प्रदीप डफुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज कांदळे यांनी तर सुजित मिटकरी यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवा संघटनेचे नवनाथ सोनटक्के, बबन अप्पा झमकडे, सुनील नवघरे, देवराव चौरे, गणेश केसरखाणे, प्रथमेश भगत, सुधाकर गबाडे, प्रकाश कोलीपाका यांनी परिश्रम घेतले. नूतन विद्यालयाच्या जवळील चौकात महात्मा बसवेश्वरांच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी प्रकाश साखरे, प्रथमेश भगत, गणेश केशरखाने, दिगंबर मोरे, देवराव चौरे, सुनील नवघरे, दगडाया स्वामी, नंदकुमार आष्टीकर, प्रदीप डफुरे, प्रकाश कोलीपाका, मनोहर अप्पा चालोदे, रामेश्वर पाचलेगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कोल्हा शिवारातील बोरवेलला लागले भरमसाठ पाणी. मानवत तालुक्यातील कोल्हा शिवारातील बोरवेलला मोठ्या प्रमाणात पाणी लागल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. मानवत तालुक्यातील कोल्हा शिवारातील खोदण्यात आलेल्या बोरवेलला भर उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी लागल्याची आनंददायी बाब समोर आली आहे. अनेक वर्षापासून पाण्याच्या टंचाईने त्रस्त असलेल्या गावात मोठ्या प्रमाणात पाणी लागल्याने दिलासादायक घडामोड आहे. शेतकऱ्यांमध्ये जल्लोषात याचे स्वागत होत आहे. गट शिक्षण अधिकारी शिवाजी गायकवाड यांच्या सेवानिवृत्तीबद्दल सत्कार. पालम येथे 30 एप्रिल बुधवार रोजी दुपारी पालम पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी तथा ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती पालमचे शिवाजी साहेबू गायकवाड सेवानिवृत्त होत असल्याने त्यांची शिक्षण विभाग पालम सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनींच्या व मित्रपरिवारांच्या वतीने त्यांचा सत्कार करून पुढील भावी आयुष्यातील शुभेच्छा देण्यात आल्या. सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाखेडचे माजी गट शिक्षणाधिकारी रावसाहेब कातकडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक नारायण शिंदे, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख प्रकाश कोकाटे, पेठशिवनी हायस्कूलचे मुख्याध्यापक धीवर, केंद्रप्रमुख स्वामी SN उपस्थित होते.
वाळूची अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर पोलिसांच्या ताब्यात. पोलीस स्टेशन बोरी अंतर्गत मौजे मोडा शिवारातील नदीमध्ये अवैधरित्या चोरटी वाहतूक करत असताना एक ट्रॅक्टर पकडून त्यांच्या कायदेशीर कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. दिनांक 30 एप्रिल बुधवार रोजी स्थानिक गुन्हे शाखाचे पथक पोलीस स्टेशन बोरी हद्दीत अवैध धंद्याविषयी माहिती घेत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना वाळूची अवैध चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर मिळून आला असता सदर ट्रॅक्टर व वाळू एकूण 5,50,000 रुपयाचा मुद्देमाल, ज्यात ट्रॉली, ट्रॅक्टर, हेड व वाळू ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन बोरी येथे हजर करून दोघांविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 107/2025 कलम 303(2) BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस उपनिरीक्षक अजित बिराजदार, पोलीस अंमलदार चाटे, डुबे, पौड, स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने मिळून केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.